तुम्ही सांगा काय?
डोळ्यासमोर बैल आता शर्यतीसाठी पळतात, आमच्यासाठी देवाप्रमाणेच आहे ना एक.
बैल काय शिकवतात तुम्हाला जगण्यात?
बैल एक म्हणजे लोकांसाठी एक ज्ञानच देत ते की बैलांनी पण शिकवले की लोकांना कसं वागलं पाहिजे. थोडक्यात बकासूर झाले, मन्या बैल झाले, हे सर्व देव सारखेच होऊन गेले ना, त्याचाच एक हे आहे.
बघा चांगले उदाहरण देतात. इकडे उत्सुकता लागली आहे. सांगा बैल म्हणजे काय? यंग मुलगा आहे.
बैल म्हणजे देव. बैल म्हणजे आता सध्याला आता देव म्हणलं, देव म्हणलं जातं बैलाला.
हा बर, काय शिकवलं बैलानं?
हा
बैलानं आम्हाला जगणं शिकवले,
काय शिकवलं?
शिकवलं बैलानं आम्हाला कसं जगावं हे शिकवले.
एक
नुसता पाणी नसून माणसात आणले बैलानं आम्हाला.
एका वाक्यात काय सांगा, बैल म्हणजे काय?
बैल म्हणजे हा आमच्यासाठी एक प्रकारचा देव आहे. त्या देवानं आम्हाला आज माणसात आणले. आम्ही असंच मोकळे फिरत होतो बिना काम धंद्याचं. आज त्या बैलामुळे आमचं घर चालते, कुटुंब चालते, सर्व काही चालते आमच्या या बैलामुळं. बैल आमच्यासाठी हा देवच आहे एक प्रकारचा.
कुठून आलाय सांगा पहिल्यांदा?
धाराशिवून आलो.
धाराशिव. किती लांबचा प्रवास?
250 किलोमीटरच आहे. पण
बैल काय शिकवतात आपल्याला?
बैल काही शिकवतात म्हणजे बैल लहान असल्यापासून त्यांना सांभाळ हे व्यवस्थित केला तर बैल हे कधी काय होऊ शकते असं काय सांगता येत नाही. बैल लहान आहे आणि कमी पळवायची नाही असं काहीच नाही. बैल हे तर सांगतायच, बैल सांगून देते.
बघा मित्रांनो, खूप साऱ्या गोष्टी. किती वर्ष करताय व्यवसाय हा? हा नवीन आहे वे.
अभी नवीन है सर.
बर, नवीन किती दिवसात तरी किती दिवस झालं?
अभी 10।
10. ठीक आहे, चला मित्रांनो, नवीन असे व्यावसायिक तयार होतात.
30 रुपये.
हे बघा असते. सांगा या इकडं.
मथुराला
मग सगळे आलेत, मथुर आलेत, सगळी तुमच्या आवडीची बैल आलेत. बैल काय शिकवते तो तुम्हाला?
काय शिकवतो म्हणजे?
जगण्यात काय शिकवते, आयुष्यात काय शिकवते? एवढा नाद आहे, काय शिकवते बैल प्राणी?
कष्ट करायला शिकवतो. हो.
बर, फेटा चांगला आहे. फेटा कुठून आणलाय?
हो. मी इथेच घेतला.
चांगला आहे, जगणं शिकवते.
हो.
आता त्याकडे शिकायचं म्हणजे त्याच्यावर ग्रंथ एखादा लिवायला लागेल. ग्रंथ एखादा लिवायला लागेल एवढं.
नाही काय, पण तरी ग्रंथ तर आहेच की, बरोबर आहे.
हो, कारण का ते जे सांगेल तेवढं कमीच आहे.
एखादी गोष्ट सांगा की मला ही गोष्ट बैलांनी शिकवली.
आता सांगायचे म्हटलं तर तुम्हाला
जीव जर लावला तर शेवट पतूर लावायचा.
लावायचा.
जीव लावला तर त्या जीव लावलेला तो फायदा करून नक्कीच देणार, 100%. त्यात काय बदल होणार नाही.
बैल हा आपल्याला चांगलं जन्मत शिकवतो, म्हणजे लोकांना कसं बाबा वागायचं, आपल्याला कुठलीही साईड आली तर आपण हा पळतोय. तसं तुम्हाला मी कुठलंही काम दिलं तर तुम्ही हे केलंच पाहिजे.
प्रामाणिकपणा शिकवतो.
प्रामाणिकपणे.
बैल कठीण काळात कसं ईर्ष्येवर यायचं आहे बैलाकडून शिकायला भेट.
तुम्हाला काय भेटलं शिकाय बैलात? ते शिकले ते
आमचे ड्रायव्हर आहे, यांच्यावर बोला.
ड्रायव्हर आहेत का? यंग आहेत एकदम.
टिटवीची गाडी आणली यांनी.
टिटवी बर, अतिशय यंग आहेत. वय काय तुमचं?
17.
17 वय. सांगा बैल काय शिकवतात? तुम्ही तर जाके आहे.
बैल काय शिकवतात?
आपल्याला प्रामाणिकपणा शिकवतो.
आणि
आपल्याला त्याच्याकडून आपल्याला जेवढं ज्ञान नाही तेवढं बैलाला ज्ञान आहे.
कसं काय, कसं म्हणताय?
कारण आपण आज शर्यत बघतोय, आपल्यातला एक पण माणूस असा पळणार नाही. आपण त्याला झोपून नेतो खाली, त्याला कळतंय फाटी कसं पळायचंय, सरळ पळायचंय, कसं अंतर तोडायचंय, कसं नाही. पलीकडल्या अलीकडल्या बैलांना बघतोय, सरळ पळतोय. हे आपल्यासारख्या माणसांना, सामान्य माणसाला जमणार पण नाही.
एका वाक्यात सांगा, बैल म्हणजे काय?
जीव की प्राण. बैल म्हणजे एक नाद आहे. ही नाद ज्या आमच्या पिढीपासून पुन्हा आलाय तो आम्ही सांभाळतो.
जपत आलेला नाद आहे,
पिढ्याने पिढ्या जपत आलेला.
तुम्ही त्यांना प्रश्न नाही, तुम्ही सांगा. या चांगला लुक केलाय, लुक चांगला एकदम.
चांगला आहे लुक.
सांगा आता महत्वाचा प्रश्न, आता बैलगाड्यात आपण असतो, बैल म्हणजे काय सांगाल एका वाक्यात?
बैल म्हणजे काय, प्रत्येकाचा नंदी मोठा आहे, ज्यात बैल आहे त्याला सगळी माहिती आहे बा.
काय शिकवते तो बैल?
बैल माणसाच्या कधी जपायला शिकवते.
होय. अजून
अजून काय ओळख निर्माण करते ती, सन्मान आधार सगळ्यात.
तर मित्रांनो आता अजून एक पांढरा ड्रायव्हर प्रसिद्ध झाले होते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आता असाच एक प्रश्न घेऊन आलोय. या सौरभजी, या तुम्ही बी. एक महत्वाचा प्रश्न आहे आणि सौरभजी तुम्ही बोला.